नमस्कार सर्व बांधवांनो मी नागेश शरणागात मी आज माझं मत कुठं आहे हा स्पष्टपणे सांगणार आहोत आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त पोहोचविण्याचं कार्य तुम्ही करावं माझ्यापेक्षा जास्त तुम्ही करावं कारण या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक घरापर्यंत जाऊ शकतो आज असा एकही शेवकाचा घर नसेल अचानकच एखादा सेवक असेल की ज्याच्याकडे यूट्यूब व्हॉट्सअप फेसबुक ही साधन नसेल म्हणून हा माझा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेवटपर्यंत शेअर करा की जेणेकरून मी माझं मत का म्हणून आदर्श पॅनल एकता आदर्श पॅनल ला चा जो निवडणूक चिन्ह आहे सूर्य या सूर्यला मी का म्हणून मतदान करत आहे तर चला वळूया माझं मत उगवता सूर्य म्हणजेच आदर्श एकता पॅनलला का म्हणून तर मार्गाची शिकवण व वा शिस्त वाचवण्यासाठी माझं मत उगवता सूर्यला का म्हणून तर मानव धर्माचा प्रसार प्रसार वाढवण्यासाठी माझं मत उगवता सूर्य आदर्श पॅनलला का म्हणून तर भगवत कार्य सतत सुरू राहिल्या पाहिजे यासाठी माझं मत उगवता सूर्यला का म्हणून तर त्यागाच्या हवन कार्याची जी जी बैठक बंद झालेली आहे त्यागाच्या हवन कार्याची जी बैठक बंद झाली आहे तिला सुरू ठेवण्यासाठी माझं मत आदर्श एकता पॅनलला का म्हणून तर उगवता सूर्यला का म्हणून मी मत करत आहे तर सेवक सेवकात प्रेमाचे नाते तयार करण्यासाठी सेवक सेवकात प्रेमाचे नाते तयार करण्यासाठी जो आज सेवका सेवकात वाद आहे त्या वादाला कमी करून सेवक सेवकात प्रेम निर्माण व्हावा यासाठी माझं मत उगवता सूर्य ला का म्हणून तर सेवक सेवकात व मार्गदर्शकात एक रुपता यावं यासाठी एक रूपता यावं यासाठी सर्व समान असावं यासाठी योग्य सेवकांना मार्ग मिळावं यासाठी माझं मत उगवता सुर्याला मी उगवता सुर्याला का म्हणून मतदान करत आहे मी का म्हणून करावं तर मंडळात सेवकांचा समान हक्क आहे हे दाखविण्यासाठी माझं मत आदर्श पॅनल उगवता सूर्यला का म्हणून देत आहे तर भवन हा सेवकांचाच आहे भवन हा सेवकांचाच आहे हे दाखविण्यासाठी कारण याच्यापूर्वी भवन आमच्यासाठी आहे पण आम्ही त्या ठिकाणी राहू शकत नव्हतो हे सत्य घटना आहे शेवकाला राहायला जागा नव्हती पण त्या काळामध्ये बाहेरच्या लोकांना स्थान मिळालं पण आपल्या शेवकांना स्थान मिळालं नाही माझं मत आदर्श एकता पॅनलच्या उगवत्या सूर्याला का म्हणून तर मार्गदर्शक सेवक मंडळ हा एकच स्वरूप आहे मानव धर्माला पुढं वाढविण्यासाठी माझं मत आदर्श एकता पॅनल उगवता सूर्याला का म्हणून तर दहा ते सोळा जो माझ्या माहितीप्रमाणे दहा ते सोळा संस्था निर्माण झाल्या आहेत मंडळ सोडून दहा ते सोळा संस्था जो निर्माण झाल्या आहेत त्या संस्था पुढे वाढायला नको या संस्था पुढे वाढायला नको कुठतरी आळा पळावं जो सेवक भबरा भान होत आहे त्या सर्व सेवकांना याच ठिकाणी थांबून राहावं सर्व जुळून राहावं दहा ते सोळा संस्था झाल्या अशा संस्था वाढायला नको या काहीतरी या गोष्टींना आळा पळावं यासाठी माझं मत उगवता सूर्यला आदर्श यक्ता पॅनलला माझं मत उगवता सूर्याला का म्हणून तर मंडळाचे कारभार व दान स्वरूपात आलेली देणगी मंडळाचे कारभार व दान स्वरूपात आलेली देणगी उघड रूपे म्हणजे उघड रूपे म्हणजे पारदर्शक म्हणजे असे आपल्या समोर असावी उघडपणे असावी यासाठी माझं मत उगवता सूर्यला माझं मत उगवता सूर्यला का म्हणून तर मंडळाचे व सेवकांचे हित साधण्यासाठी शेवटचं पर्याय आहे आपलं आपलं मंडळाचं हित सेवकांचं हित जर साधायचं आहे आणि ह्या सर्व जो एकामेकाचा द्वेष आहे एकामेकासोबत फटाफुटी आहे भावा भावाचा शत्रू भावा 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 आहे या बहीण भावाच्या घरी जात नाही भाऊ भावाच्या घरी जात नाही असे जो मतभेद निर्माण झालेले आहेत या सर्व मतभेदांना आळा घालण्यासाठी माझं मत उगवता सूर्यला आणि तुम्ही सुद्धा विचार करा जर तुम्हाला मार्गाचा भविष्य वाचवायचा आहे जो मार्ग चुकीच्या दिशेने जाण्याचा नेण्याचा प्रयत्न करत आहेत आजपर्यंत जे दहा वर्षांनी बावीस वर्षांनी ज्यांनी राज केलं त्यातून हे जो शेवटचे दहा दहातून पाच गेले आणि या पाच वर्षाच्या नंतर एकोणीसशे पंचवीस पर्यंत जो मार्गाची दिशा आहे आज मार्गाची दिशा मार्गाचा सेवा वेगळ्या दिशेने वा वागत आहे आणि वेगळ्या दिशेने जात आहे म्हणून यांना कुठंतरी थांबवण्यासाठी माझं मत उगवता सूर्यला आणि माझे दोन हाताची विनंती आहे माझी दोन हाताची विनंती आहे की तुमचंही मत माझ्या मताने नाही पण तुम्ही मनाने डोक्याने आणि मनाने विचार करा तुमचंही मत उगवता पाहिजे आणि बाबांनी आपल्याला दोनच जाती सांगितल्या आहेत नर आणि नारी सेवक आणि सेविका या ठिकाणी कुणी पोवार नाही कुणी ढिवर नाही कुणी कुणबी नाही कुणी तेली नाही कुणी महार नाही कुणी चमार नाही कुणी वाळी नाही कुणी काही नाही या ठिकाणी फक्त बाबांनी जर विचार केला असता की मी कोष्टी समाजाचा आहे आणि मी कोष्टी समाजाच्याच लोकांना हा मार्ग देईन तर ही कृपा आम्हाला लोकांपर्यंत अशा दुःखी कुटुंबापर्यंत पोहोचली नसती आणि म्हणून बाबांनी सांगितलं की या समाजात फक्त दोनच जाती आहेत नर आणि नारी सेवक आणि सेविका आणि सेवक आणि सेविका या जातींना जर वाचवायचा आहे यांचा संबंध जोडून ठेवायचा आहे प्रेम टिकवून ठेवायचा आहे तर तुम्हाला व मला माझ मंत्र सूर्याला आहे उगवता सूर्यला आहे आदर्श एकता पॅनलला आहे माझी दोन हाताची विनंती आहे पुन्हा एकदा की तुम्ही सुद्धा उगवता सूर्य आदर्श एकता पॅनलला यावेळेस आपलं मत देऊन विजय करावं इतकीच अपेक्षा बाळगतो आणि हाच माझा तुमच्यापर्यंत निरोप आहे उगवता सूर्य उगवता सूर्य उगवता सूर्य नमस्कार